नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचा निधी मंजूर झाला असून शेतकऱ्याच्या याद्या तलाठी कार्यालयाकडे देण्यात आलेल्या आहेत. पण या यादीत काही नावे समाविष्ट नाहीत असे दिसून येत आहे. तुमचे नाव या यादीत नसेल तर काळजी करू नका, कारण ज्या शेतकऱ्यांनी त्यांचा मोबाईल नंबर त्या यादीत समाविष्ट करण्यासाठी तलाठी कार्यालयात दिला नाही किंवा दिला असेल तरीही नाव आले नसेल तर त्यांची दुसरी यादी येणार आहे. जर तुमचा मोबाईल नंबर दिला नसेल तर तो तलाठी कार्यालयात द्या, म्हणजे पुढील यादीत तुमचे नाव येईल. यादीत नाव आले म्हणजे प्रक्रिया पूर्ण झाली असे नाही, तुम्हाला ई के वाय सी करावी लागेल. काही शेतकरी म्हणतील की प्रत्येक वेळी ई के वाय सी का? त्याला कारण म्हणजे काही शेतकऱ्याचा मृत्यू होतो किंवा काही शेतकरी हे सामायिक जमिनीचे मालक असतात. सामायिक जमिनीच्या शेतकऱ्यांना कोणाच्या नावाने हे अनुदान उचलायचे यासाठी सामायिक शेतकऱ्यांचे म्हणजे त्यात जेवढे हिस्सेदार आहेत त्यांचे संमतीपत्र देणे आवश्यक आहे. यासाठी ई के वाय सी करणे गरजेचे आहे. के वाय सी केली की दोन चार दिवसात तुमची रक्कम तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये काही मंडळामध्ये अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. हेक्टरी किती मदत मिळेल यावर तुमच्या मंडळातील नुकसान किती झाले आहे यावर अवलंबून आहे. त्यामुळे यादीत पहा आणि खात्री करा. राज्य शासनाने शेतकऱ्याचे नुकसान टाळण्यासाठी या मदतीखेरीज पीक विमा योजनाही चालू आहे. त्यामुळे काही मंडळांना या मदती अतिरिक्त पीक विमाही मिळू शकतो. नैसर्गिक आपत्तीपासून बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मदतीची रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयाचे वाटप होणार असून तुमच्या जिल्ह्याला किती रक्कम आलेली आहे आणि किती शेतकऱ्यासाठी आलेली आहे याबाबतचा आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तो पाहून तुमच्या जिल्ह्याची माहिती घेऊ शकता. आणि ज्यांची ई के वाय सी राहिली असेल त्यांनी ई के वाय सी करा आणि ज्यांनी मोबाईल नंबर दिला नसेल त्यांनी तलाठी कार्यालयात जाऊन आधार कार्डची झेरॉक्स आणि मोबाईल नंबर द्यावा. धन्यवाद.